महाविकास आघाडीने दिलेल्या वचनांचं आम्ही पूर्णपणे पालन करू, सम्राट डोंगरदिवे. माना येथील काँग्रेस कॉर्नर सभेत सम्राट डोंगरदिवे यांनी केली गर्जना. सरकारचे धोरण हे खोटे बोल पण रेटून बोल. सरकारमधून नेत्यांची भूमिका अशी आहे. यांचे शेतकरी प्रेम हे बेगडी असून त्यांना शेतकरी, शेतमजूर जनतेशी कोणतेही देणे घेणे नाही, असे एका आमदाराच्या व्हायरल क्लिपमध्ये जाहीर झाले. महाविकास आघाडी ही जनतेने दिलेल्या वचनांचा पूर्णपणे पालन करेन, असे उद्गार सम्राट डोंगरदिवे यांनी माना येथील भव्य कॉर्नर सभेत काढले. नुकत्याच एका आमदाराच्या व्हायरल झालेल्या क्लिपमधून या आमदाराने 15 वर्षात स्वतःच्या कुटुंबियांसाठी मी स्वतः सर्व माया जमवली, आता मात्र मी माझ्या कार्यकर्त्यांसाठी माया जमवतो, असे उद्गार तालुक्यातील एका आमदाराने काढले होते. या आमदाराची ही क्लिप पूर्णपणे व्हायरल झाली असून जनतेस या पक्षाच्या आमदाराने कारनामे स्वतःच्या आमदाराने उघड केल्याची चर्चा सुरू आहे. सरकारमधील नेत्यांची भूमिका खोटे बोल पण रेटून बोल अशी आहे. याचे सरकारी प्रेम हे बेगडी असून त्यांना शेतकरी, शेतमजूर जनतेशी कोणत्याही प्रकारचे घेणे देणे नसून तुम्ही मला विजयी करून पाठवा, मी तुमच्या प्रत्येक प्रश्नासाठी लढेल, असे रोखठोक वक्तव्य महाविकास आघाडीचे उमेदवार सम्राट डोंगरदिवे यांनी माना येथील भव्य कॉर्नर सभेत काढले. पीक विमा, सिंचनाचे पाणी, धान्याचे हमीभाव व खरेदी तसेच विजेचा वारंवार होणारा खोळंबा, महागाई, सुशिक्षित बेरोजगार, 15 वर्षापासून ठप्प झालेली मूर्तिजापूर तालुक्यातील कामे यावर सम्राट डोंगरदिवे यांनी महायुतीवर निशाणा साधला. जातीच्या नाही तर कामाचा माणूस आमदार म्हणून मूर्तिजापूर विधानसभेत निवडून आणा, असे आवाहन सुद्धा सम्राट डोंगरदिवे यांनी मतदारांना केले. कार्यक्रमात विविध पक्षांचे, विविध जातीचे, विविध धर्मांचे अशा अनेक पदाधिकाऱ्यांनी कार्यक्रमाला हजेरी लावली होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विष्णू लोडम, प्रास्ताविक भवन सुंदर वानखडे, तर महादेवराव गवळे, सार्थ तिडके, सुषमा कावरे, चंद्रकांत जटाळे, बबनराव डाबेराव, सागर कोरडे गुल्हाने व शिवसेनेचे संग्राम गावंडे, सरपंच जमीलभाई कुरेशी, उपसरपंच गजानन गायकवाड, तफज्जुल हुसेन, बाळासाहेब ढोके आदी मान्यवरांची उपस्थिती मंचावर होती. UTV news, Uddhav Kokane, Mana.
दुर्दैव आहे आपलं की देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाले, अजूनही आमच्या गावामध्ये पिण्याच्या पाण्याची सोय होऊ शकली नाही, आरोग्यासाठी दवाखाना होऊ शकले नाही, अजूनही आमच्या लेकराला शाळेत जायसाठी चांगली एसटी मिळत नाही. जमील भाई, मी स्वतःला स्वाभिमानी समजतो, अभिमानी समजतो, भाग्यवान समजतो, कारण जमील भाईने या ठिकाणी माझ्यावर विश्वास दाखवला आणि त्यांनी सांगितलं, हो, या महिन्यासाठी मी या सगळ्या गोष्टी करून दाखवणार आहे. हा शब्द तथागताच्या साक्षीने मी तुम्हाला या ठिकाणी देतोय. या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासाठी केल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द मी तुम्हाला देतो. पण मतदार म्हणून तुमची काय जबाबदारी आहे? पहिल्यांदा आपली जबाबदारी काय आहे ते समजून घ्या. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हा आम्हा लोकांना मताचा अधिकार कशासाठी दिला? जरा आठवा स्वातंत्र्य पूर्वीचा काळ. या देशामध्ये मनुचे कायदे लागू होते, माणसा माणसामध्ये भेद होते, आम्हाला कुठल्याच प्रकारचा अधिकार नव्हता. त्या मनुच्या कायद्याला जाळून, मनुस्मृतीचं दहन करून या देशामध्ये माझ्या बापानं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनं 2 वर्ष 11 महिने 17 दिवस स्वतःच्या जीवाची पर्वा केली नाही, स्वतःची चिंता केली नाही आणि तुम्हा आम्हासाठी या ठिकाणी संविधान दिलं आणि आम्हाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार अरे आमच्या त्या बापानं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. आणि त्याच बापाने दिलेला मताचा अधिकार तो आपण कसा वापरला? 75 वर्ष झाले देशाला स्वातंत्र्य मिळून. आम्ही अनेकदा मतदान केलं. कशासाठी केलं? मतदान केलं जातीसाठी, धर्मासाठी, पक्षासाठी, पण गावासाठी केलं? आले का एका जागेवर? झाले का एकत्र? केलं का विचार की बाबासाहेबांनी आम्हाला मताचा अधिकार कशासाठी दिला? बाबासाहेबांनी जर मताचा अधिकार जातीसाठी दिला असता तर संविधानामध्येच लिहून ठेवलं असतं ना की मी हे संविधान लिहितोय, तुम्हाला मताचा अधिकार देतोय, पण तो मताचा अधिकार माझ्या जातीसाठी तुम्ही वापरा, दुसऱ्याला कोणाला मतदान करू नका, असं बाबासाहेबांनी लिहिलं का? बाबासाहेबांनी मताचा अधिकार हे तुमच्या स्वतःच्या सर्वांगीण विकासासाठी दिलाय. मी आंबेडकरी विचाराच्या तमाम लोकांना आवाहन करतोय, अरे ज्या बापानं स्वतःचं आयुष्य पणाला लावून हे संविधान लिहिलंय, ते संविधान संपवण्याची भाषा हे मनुवादी लोक या ठिकाणी करत आहेत. बाबासाहेबांनी केलेली क्रांती, त्याच्या विरोधात प्रतिक्रांती ही लोक करत आहेत. या लोकांनी आम्हाला जे संविधानाच्या मार्फत मूलभूत अधिकार मिळाले, ते सगळे अधिकार हे लोक संपवत आहेत. यांनी आम्हाला आमच्या नोकऱ्यामधलं आरक्षण संपवलं, कारण यांनी खाजगीकरण केलं म्हणून नोकऱ्यातलं आरक्षण संपलं. यांनी आमच्या बापांनी शिक्षणाचा अधिकार दिला होता, ते आता खाजगीकरण केलं. यांनी 64 शाळा या महाराष्ट्रातल्या बंद केल्या, त्या मनुवादी लोकांना आता त्यांचा धडा शिकवावा लागेल. मी आंबेडकरी अनुयायांना आवाहन करतोय, अरे आमच्या बापानं लिहिलेलं संविधान महत्वाचं आहे की नाही हे पहिले आता समजून घ्या. ते संविधान जर संपलं तर पुन्हा तुम्ही आम्ही सगळे लोक गुलामीमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तुम्हाला कळकळीचं आव्हान आहे, सदसद विवेक बुद्धीचा विचार करा, आंधळासारखा विचार करू नका. जो कोणी बाबासाहेबांच्या विचाराचा माणूस, संविधानाला मानणारा माणूस त्या ठिकाणी जात असेल, त्याच्या पाठीशी खंबीरपणे जात पात धर्म पंथ पक्ष कोणता सगळ्या गोष्टी बाजूला सरा आणि एकदा त्या ठिकाणी मला पाठवा. मी तुम्हाला शब्द देतोय, बाबासाहेबांच्या संविधानाच्या तरतुदीप्रमाणे जर त्या ठिकाणी विधानसभेमध्ये काम चाललं नाही तर त्यांना त्यांची जागा दाखवण्यासाठी हा बाबासाहेबांचा लेकरू त्या ठिकाणी जायला तयार आहे. तुमची साथ मला त्या ठिकाणी पाहिजे आहे. मी शेतकऱ्यांच्या तरुणा भाऊ पोरांना आव्हान करतोय, अरे आम्हाला आमच्या सोबत बेईमानी केल्या गेली. आमच्या शेतकऱ्यांचं उत्पन्न 2022 मध्ये दुप्पट करतो म्हटलं होतं. हा बेईमान माणूस अजूनही आमच्या शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट तर काय, आमच्या बापाच्या शेतीमालाला भाव मिळू देत नाही. आज आमच्या सोयाबीनचे भाव 3500 रुपयाच्या वर नाही. माझ्या बापाने रात्र दिवस कष्ट केल्यानंतर, रात्र दिवस मेहनत केल्यानंतर आजही आमच्या बापाला आत्महत्या कराव्या लागते, त्याच्या घामाला दाम मिळत नाही. आम्ही या सरकारला सांगतोय, आम्हाला भीक नको, हवे घामाचं दाम, आमच्या मेहनतीच्या आम्हाला द्या. आमच्या बापाची लूट करण्याचं काम हे सरकार करतंय. जमील भाई, तुम्हाला सांगतो, हे सरकार आपलं नाही, हे मुठभर व्यापाऱ्यांचं आहे, हे लक्षात ठेवा. कारण यांनी तुमच्यासाठी रस्ते बनवले नाही तर यांच्यासाठी समृद्धी महामार्गासारखा महामार्ग बनवला, ज्याच्या एका किलोमीटरचा खर्च 273 कोटी रुपये आहे. जमील भाई, एका किलोमीटरचा खर्च 273 कोटी. या माना या गावामध्ये 1 किलोमीटरचे पैसे 273 कोटी रुपये दिसले असते, दिले असते तर आमच्या गावातल्या पिण्याच्या पाण्याच्या टाकीचा प्रश्न सुटला असता. आमच्या गावामध्ये येण्यासाठी रस्ते झाले असते, नाल्या झाल्या असत्या, आमच्या शेताला जाण्यासाठी रस्ते झाले असते, आम्हाला वीज मिळाली असती, पाण्याची सोय झाली असती. परंतु या बेईमान सरकारनं आमची फक्त लूट केली आहे. या लुटारू सरकारला, खोके सरकारला आपल्याला हाकलून लावायचं आहे. तुम्हाला आठवत असेल, कोरोनाच्या काळामध्ये या महाराष्ट्राला खऱ्या अर्थानं उद्धव साहेब ठाकरे यांनी स्वतःच्या लेकराप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्राला जपलं, स्वतःची पर्वा केली नाही आणि संपूर्ण महाराष्ट्रात कोरोनाच्या काळामध्ये दाखवून दिलं आणि जगानं सुद्धा उद्धव साहेब ठाकरेंची स्तुती केली आणि सांगितलं की महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त कोरोनामध्ये चांगलं काम करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते उद्धव साहेब ठाकरे यांनी केलं. हे त्या काळी सगळ्या जगानं मान्य केलं. आणि त्या उद्धव साहेब ठाकरेंना त्या वर्षा बंगल्यामधून हाकलून देण्यासाठी, काढून टाकण्यासाठी या नागपूरच्या टरबुजानं, ज्यांनी आमचं शिक्षण संपवलं, ज्यांनी आमच्या बापाच्या ताटामध्ये माती टाकली, माझ्या बापाच्या शेतकऱ्याला शेतीमालाला भाव दिला नाही, आमच्या बेरोजगारांचं आयुष्य संपवलं. 10 वर्षाचा कालावधी फार मोठा आहे. यांनी आमच्या लेकरांना नोकऱ्या मिळू दिल्या नाही, सर्व खाजगीकरण करून टाकलं. त्या अदानी अंबानीला हा सगळा देश विकलाय. मी तुम्हाला आव्हान करतोय, या देश विकणाऱ्यांना यांची जागा दाखवायसाठी मतदार म्हणून तुमचं एक जबाब.